नमस्कार. आजकालच्या मुलांना नाचोज हा प्रकार खूप आवडायला लागला आहे आणि ते नेहमी टाइमपास म्हणून हे पदार्थ खात असतात. पण जर हेच नाचोज आपण घरी बनवले तर, कारण बाहेरच्या नाचोजमध्ये महिनोन महिने ते टिकण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. म्हणूनच एकदा बनवून ठेवा आणि 15-20 दिवस हे नाचोज विदाऊट प्रिझर्वेटिव्ह तुम्ही खाऊ शकता. तर ते बनवण्यासाठी आपण 1 तास 1 वाटी मूगडाळ आपण भिजत ठेवली होती आणि ती आता आपण सर्व पाणी त्याचं निथळून घ्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहे. त्याच्यासोबत चवीपुरते 2-3 हिरव्या मिरच्या टाकल्या, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि 1 छोटा चमचा जिरं टाकला आहे आणि याची फाईन पेस्ट करायची आहे अगदी. आता ही पेस्ट आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये किंवा एका परातीत काढून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपीबद्दल जर का तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा, मी त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आता आपण वाटून घेतलेल्या डाळीमध्ये 1 मोठा चमचा जिरं टाकला आहे आणि 1 कप तांदळाचं पीठ, 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा टाकला आहे. त्याचबरोबर 2 चमचे कसुरी मेथी टाकली आहे, चमचाभर लाल तिखट टाकले आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि 1 छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि त्याचबरोबर 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे आणि हे आपल्याला सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. वाटून घेतलेली डाळ पातळ असल्यामुळे आपल्याला इथं पाण्याची गरज लागणार नाही, पण लागलीच तर 1-2 चमचे पाणी तुम्ही वापरू शकता. शिवाय समजा तुम्हाला असं वाटलं की पीठ पातळ झालं आहे तर थोडं त्याच्यात कोरडं पीठ टाकून तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. हे नाचोज 15-20 दिवस छान टिकतात, अजिबात खराब होत नाही आणि जेव्हा तुम्हाला खायचं मन झालं तेव्हा सालसा बनवा आणि नाचोजसोबत एन्जॉय करू शकता. फक्त तळून झाल्यावर गार होऊ द्यायचे आणि जसं आपण दिवाळीचे पदार्थ जसे एअरटाईट डब्यांमध्ये ठेवतो तसं त्याप्रमाणे याला ठेवायचं, म्हणजे ते छान टिकतात. आता आपण हे पीठ 5-10 मिनटं मळून ठेवून दिलं होतं, त्यानंतर परत एकदा मळून घेतलं आहे आणि त्याचे आपण आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे याप्रमाणे. आता तुम्ही याचे त्रिकोणी आकार करू शकता, गोल आकार करू शकता. शक्यतो नाचोज म्हणलं की ते त्रिकोणीच असतात, पण मी इथे गोलसुद्धा बनवती आहे आणि त्रिकोणीसुद्धा बनवणार आहे. शक्यतो ही पुरी लाटताना अगदी पातळ लाटण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ती छान कुरकुरीत होते. हे बघा, असं मी भरपूर पुऱ्या असं लाटून घेतल्या आहे. आता चपातीला घेतो तेवढा मोठा एक गोळा घेतला आहे पिठाचा आणि तो असा कोरडं पीठ लावून आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे, अगदी पातळ लाटायचं आणि त्याचे मोठे मोठे 2-2 3-3 इंचाचे असे काप करून घ्यायचे आहे आणि त्याला मग असा त्रिकोणी आकार द्यायचा आहे. म्हणजे हे झाले त्रिकोणी नाचोज. आकाराचा तेवढा फरक आहे, बाकी त्याची टेस्ट वगैरे स्वाद सारखाच असणार आहे, फक्त एवढंच की त्रिकोणी आकाराचे खायला सोपे जातात. आता हे त्रिकोणी आकारातले पण मी भरपूर बनवून घेतले. आता एकदमच आपण तळायला घेऊया. त्यासाठी कढईत तेल तापायला ठेवलं. तेल तापलं की मग आपण हे जे पुऱ्यासारखे लाटून घेतले ना ते टाकून घेतले आहे. आता इथे तुम्ही ना त्याला काटा चमच्याने थोडे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे ते असं फुगायला नको, जसं पुरी आपली फुगते ना. मीडियम गॅसवर छान सोनेरी होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहे आपल्याला.
त्याचबरोबर ते त्रिकोणी आकाराचे सुद्धा तळून घेतले. त्यालासुद्धा काट्या चमच्याने टोचे मारायचे आहे. मी इथं विसरले होते, त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका. त्याला टोचे मारा आणि मग ते तळायला टाका. आता आपण सालसा बनवतोय, त्यासाठी 2 मोठे कांदे घेतले आहे आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे, बारीक चिरून घेतले ते पण. त्यासोबत थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आहे, एक छोटा छोटा चमचा लाल तिखट पावडर टाकली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि 2 ते 3 चमचे लिंबाचा रस टाकायचा आहे. आणि हे छान आपल्याला असं फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये किंवा मग व्हेजिटेबल कटरमध्ये. खूप जास्त पेस्ट करायची नाही, जाडसर ठेवायचं त्याला आणि नाचोसोबत एन्जॉय करायचं. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.